बघा, चोवीस टक्के वजा कंसामध्ये सहा टक्के गुणिला चार टक्के कंस बंद बराबर x. तर x बराबर किती सर? लक्षात घ्या, चोवीस टक्के कसे मांडायचे? चोवीस छेदस्थानी शंभर वजा कंसातील ही प्रोसेस सहा टक्के कसे मांडतात? सहा छेदस्थानी शंभर गुणिला स्वरूपात चार टक्के कसे मांडायचे? चार छेदस्थानी शंभर बराबर x. Okay, चोवीस छेदस्थानी शंभर. मित्रांनो लक्ष द्या, कंसातील ही प्रोसेस अर्थात अपूर्णांकाचा गुणाकार, अंशांशाचा छेदाछेदाचा, सहा चौक चोवीस छेदस्थानी शंभर गुणिला शंभर म्हणजे दहा हजार, समोर बराबर x. चोवीस छेदस्थानी शंभर वजा चिन्ह ही पद कंसातून काढा, चोवीस छेदस्थानी दहा हजार समोर बराबर x. अपूर्णांक मिळाले दोन, अपूर्णांकाची वजाबाकी आपण नित्य छेद समान करून करत असतो. इथं छेद दहा हजार आणि इथे शंभर आहे. हा छेद दहा हजार करण्यासाठी छेदाला शंभरने आणि छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशाला सुद्धा गुणायचं असते, हे तुम्हाला माहीत आहे. म्हणून चोवीसला सुद्धा शंभरनं आणि छेदाला शंभरला सुद्धा शंभरनं गुणू, वजा चोवीस छेदस्थानी दहा हजार बराबर हे x. बघा आता चोवीस गुणिला शंभर चोवीसशे सर, आता छेद समान होतो, वजा चोवीस छेदस्थानी हे दहा हजार समोर x. गणित घेऊ पुढं, चोवीसशे अंशामध्ये चोवीसशे छेदस्थानी हे दहा हजार वजा चोवीस छेदस्थानी दहा हजार. ओके, छेद सारखा झाला म्हणजे आता फक्त एकदा घ्या, हे छेदस्थानी दहा हजार घेतले सर, चोवीसशे वजा चोवीस आणि ही अंशातील वजाबाकी मित्रांनो तेवीसशे शहात्तर छेदस्थानी दहा हजार आहेत. ओके, आता छेदस्थानी एक वर किती शून्य आहेत? चार, म्हणून चार घरं सोडून दशांश चिन्ह चार घरांच्या समोर द्यावं लागते. म्हणून उत्तर इकडं शून्य तुम्ही घेण्याची तुम्हाला मुभा आहे, स्वातंत्र्य आहे, परवानगी आहे. म्हणून प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर शून्य पॉईंट तेवीस शहात्तर. उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.